होईल. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण बाजूच्या स्टेजवर इथे आपण पाहतोय सन्माननीय आदरणीय उमेशजी कथोरे, अर्थातच भोकरी ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित डॅशिंग डायनामिक सदस्य, आमचे परममित्र उमेशजी कथोरे यांचं इथे शुभागमन.
डिअर गिरीश दादा, तुमच्या समृद्धीचा सागराला किनारा नसावा, तुमच्या आनंदाची फुलं तुमच्यावर बसलेली करावी लागले तुझ्यातच तुझं आयुष्य किती लाखो होणारे. दादांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. स्टेजवर एवढी मंडळी आहेत, प्रत्येकाने दादाला जर केक भरवला तर त्यांची अवस्था काय होईल, प्रत्येकाने याची जाणीव ठेवायची आहे. केक त्यांच्या तोंडाजवळ तुम्ही नक्की न्या, परंतु आस्वाद तुम्ही स्वतः घ्या. नक्कीच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील मातब्बर मंडळी, ग्रुप ग्रामपंचायत चिंचवली खांडपे ते उपसरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित ही भव्य स्पर्धा.
सन्मान दादांना इथे वाढदिवसाच्या मन भरून ज्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
आदरणीय यशवंत दादा सोरे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं गिरीश दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत.
त्याचप्रमाणे दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्वांचे लाडके हनुमानदादा पाटील त्यांच्या समेत पाहू शकाल सन्माननीय विशुभाऊ म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. दादा, तुमचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
एक मिनिट, सर्वांना विनंती आहे की MASHAL NEWS चॅनलच्या वतीनं या ठिकाणी दादांची बाईट घेतली जाणार आहे. Please don't disturb.
Selected numbers are number 18, number